अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सर्वसामान्यांचा खिसा भरणारा अर्थसंकल्प म्हणजे Union Budget दोन हजार पंचवीस केंद्रीय बजेट हे जाहीर करण्यात आलेले आहे. आपण आता शेतकऱ्यांसाठी दहा ठळक मोठ्या घोषणा पाहणार आहोत. तर आजचा केंद्रीय अर्थसंकल्प भारताच्या भविष्यातील आर्थिक बळकटीसाठी महत्त्वपूर्ण पाऊल असून मध्यमवर्ग, शेतकरी, उद्योग आणि स्टार्टअप क्षेत्रासाठी विविध लाभदायक तरतुदी या ठिकाणी करण्यात आल्या आहेत. तर बारा लाखापर्यंत उत्पन्न करमुक्त मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा. तर कृषी धनधान्य योजना शंभर जिल्ह्यांमध्ये राबवणार. डाळी, युरिया आणि डाळिंब उत्पादनाद्वारे कृषी क्षेत्र आत्मनिर्भरतेकडे नेण्यात भर. शेतकऱ्यांसाठी कापूस विकास किसान क्रेडिट कार्ड मर्यादा तीन लाखावरून पाच लाख रुपये. स्टार्टअपसाठी दहा हजार कोटीची तरतूद आणि कर्ज सुविधेमध्ये वाढ. मत्स्य उत्पादन आणि गुंतवणुकीला चालना देणारी योजना राज्यासोबत पी एम कृषी धान्य योजना सुरू करणार असून एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. आता पंतप्रधान धनधान्य कृषी योजना, जिल्ह्याची कृषी विकास कार्यक्रम, कमी उत्पादकता, मध्यम पीक तीव्रता, सरासरीपेक्षा कमी कर्ज मापदंड असलेल्या शंभर जिल्ह्यांना या योजनेत समाविष्ट केले जाईल. कृषी उत्पादकता वाढवण्यासाठी, सिंचन सुविधा आणि कर्ज उपलब्ध सुधारण्यासाठी, पीक विविधीकरण आणि शाश्वत कृषी पद्धत अवलंब करण्यासाठी, पंचायत आणि ब्लॉक पातळीवर काढणीनंतर साठवणूक वाढवण्यासाठी या ठिकाणी केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर करण्यात आला आहे. आता दोन नंबरचे अपडेट पाहूया. कृषी क्षेत्रासाठी पंतप्रधान धनधान्य योजना राज्य सरकारसोबत राबवली जाणार. किसान क्रेडिट कार्ड कर्जाची मर्यादा तीन लाख रुपयावरून पाच लाख रुपयापर्यंत वाढवली. कापूस उत्पादकतेसाठी पाच वर्षाचे अभियान राबवणार. तूर, उडीद आणि मसूर डाळीच्या उत्पादनासंदर्भात विशेष लक्ष दिलं जाणार. युरियाचा पुरवठा वाढवण्यासाठी युरिया प्लांट उभारला जाणार असल्याचं अर्थसंकल्पामध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बिहारमध्ये मखाना बोर्ड मखाण्याचे उत्पादन प्रक्रिया, मूल्यवर्धन आणि विपणन सुधारण्यासाठी या उपक्रमामध्ये सहभागी असलेल्या लोकांना शेतकरी उत्पादक संघटनांमध्ये संघटित केले जाईल. मखाना शेतकऱ्यांना मदत आणि प्रशिक्षण सहाय्य उपलब्ध करून देण्यासाठी मंडळ स्थापन करण्यात येईल. त्यांना सर्व संबंधित सरकारी योजनेचा लाभ मिळावा यासाठी देखील ते काम करेल असं अर्थसंकल्पामध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे. आता आपण पुढची अपडेट पाहूया. पुढची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा. तर आर्थिक क्षेत्रात सुधारणा आणि विकास, ग्रामीण भागात इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या सेवा अधिक सखोल आणि विस्तारित केल्या जातील. या ठिकाणी N M B A I डीद्वारे पायाभूत सुविधांच्या कॉर्पोरेट बॉन्डसाठी आंशिक पतवर्धन सुविधा स्थापन केली जाईल. स्वयंसेवा गटांचे सदस्य आणि ग्रामीण भागातील लोकांच्या कर्ज गरजा पूर्ण करण्यासाठी सार्वजनिक क्षेत्रातील बँका ग्रामीण पतसंख्या चौकट विकसित करतील असं या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता पुढचे अपडेट पाहूया. उच्च उत्पादन देणाऱ्या बियाणावरील राष्ट्रीय अभियान संशोधन परिसंस्था मजबूत करण्यासाठी कीटकरोधी तसेच हवामान लवचिकता असलेल्या उच्च उत्पादन देणाऱ्या बियाणाचा लक्षित विकास आणि प्रसार करण्यासाठी जुलै दोन हजार चोवीसपासून आलेल्या शंभरहून अधिक बियाणाच्या जातीची व्यावसायिक उपलब्धता सुधारण्यासाठी या ठिकाणी मदत करण्यात येईल असं केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे पाहूया. फेरीवाले तसेच ऑनलाईन आणि शहरी कामगारांमध्ये गुंतवणूक. ऑनलाईन मंचावर अस्थायी स्वरूपाचे काम करणाऱ्या कामगारांना या ठिकाणी गिग वर्कर ओळखपत्र तसेच ई श्रम पोर्टलवर नोंदणी आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत आरोग्य सेवा प्रदान केली जाणार. अस्थायी स्वरूपाचे काम करणाऱ्या सुमारे एक कोटी कामगारांना याचा लाभ मिळण्याची अपेक्षा. शहरामधील गरीब आणि दुर्बल गटाच्या उत्पादनात सुधारणा घडवून आणणे, त्यांना उपजीविकेच्या शाश्वत संधी उपलब्ध करून देणे आणि त्यांचे जीवनमान सुधारणे या उद्देशाने शहरातील कामगारांच्या सामाजिक आर्थिक उन्नतीची योजना राबवली जाणार. बँकांकडून वाढीव कर्जाची सुविधा, तीस हजार रुपयाच्या मर्यादेसह यू पी I संलग्न क्रेडिट कार्ड आणि क्षमता वृद्धीकरता सहाय्यता अशा लाभांसह प्रधानमंत्री स्वनिधी योजनेत नव्या सुधारणा केल्या जाणार असल्याचं या ठिकाणी केंद्रीय अर्थसंकल्प बजेटमध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे. तर आणखीन आपण अपडेट पुढे पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, बिहारमध्ये राष्ट्रीय खाद्यान्न तंत्रज्ञान उद्योजकता आणि व्यवस्थापन संस्थेची स्थापना केली जाणार. देशाच्या संपूर्ण पूर्व क्षेत्रातील अन्न प्रक्रिया उपक्रमांना भक्कम गती देणे हा यामागचा उद्देश आहे. कृषी उत्पादनाचे मूल्यवर्धन होऊन शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणार, युवा वर्गाला कौशल्य, उद्योजकता आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार असल्याचं या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये जाहीर करण्यात आले आहे. भाजीपाला आणि फळासाठी व्यापक कार्यक्रम. आरोग्यदायी निवडीचे लक्षण म्हणून भाजीपाला, फळे आणि श्री अन्नाचा वापर लक्षणीयरित्या वाढत आहे. उत्पादनाला प्रोत्साहन, कार्यक्षम पुरवठा प्रक्रिया आणि शेतकऱ्यांना किफायतशीर किंमत मिळवून देणार. शेतकरी उत्पादक संघटना आणि सहकारी संस्थांचा समावेश असलेल्या संस्थात्मक यंत्रणा स्थापन केल्या जाणार असल्याचं या ठिकाणी केंद्रीय अर्थसंकल्प सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये जाहीर करण्यात आलेला आहे. पुढे पाहूया, कडधान्यमध्ये आत्मनिर्भर होण्यासाठी अभियान.
तूर, उडीद आणि मसूर यावर विशेष केंद्रित लक्ष करणारे सहा वर्षाचे अभियान. केंद्रीय संस्था पुढील चार वर्षात शेतकऱ्यांनी देऊ केलेल्या या तीन कडधान्याची जास्तीत जास्त खरेदी करतील. हवामान प्रतिरोधक बियाणे आणि प्रथिनाचे प्रमाण, उत्पादकता, काढणीनंतरची साठवणूक या ठिकाणी आणि शेतकऱ्यांना किफायतशीर किमती यावर भर दिला जाणार असल्याचं केंद्रीय अर्थसंकल्प सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता आसाममध्ये युरिया प्रकल्प उभारला जाणार. युरियाचा पुरवठा वाढवण्याचा उद्देश आसाममधील नामरूप येथे वार्षिक बारा पॉईंट सात लाख मॅट्रिक टन क्षमतेचा प्रकल्प उभारला जाणार. पूर्वेकडील क्षेत्रातील बंद अवस्थेत असलेले तीन सुप्त युरिया प्रकल्प पुन्हा सुरू केले गेले असल्याचं या ठिकाणी केंद्रीय अर्थसंकल्प बजेट सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी हा केंद्रीय अर्थसंकल्प बजेट जाहीर करण्यात आलेला आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.